नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषद उर्दू शाळेतील शिक्षकांच्या रिक्त जागामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान. वेळोवेळी मागणी करून देखील शिक्षण विभागाचे दुर्लक्ष, पालकांमध्ये संताप. आठ दिवसात रिक्त जागा भरा अन्यथा आंदोलन, पालकांचा इशारा. शाळेच्या वर्गालगत गटाराचे घाण पाणी, विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात, नगर परिषदेचं दुर्लक्ष.
ही आमचं दुसरं निवेदन आहे तुम्हाला, ही लास्ट निवेदन आहे. जर ह्या ह्या मागणी आमच्या जर पूर्ण नाही झाली, दोन शिक्षक आणि एक शिपाई नाही तिथं आला आठ दिवसाच्या आत, तर मी तुमच्या कॅबिनमध्ये येऊन आत्मदहन करणार म्हणजे करणार. फायनल सांगतो तुम्हाला आज मी.
सुनो उनका सुनो,
शिक्षक पाहिजे बारावी अकरावीला कुठलाही अं, शिक्षक नाही तिथं. आणि गटारी सोडलेलं जे पाणी आहे शाळेच्या पाठीमागं ते तात्काळात त्यांनी त्याची व्यवस्था करावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावा म्हणून त्यात लिहिलेलं आहे आम्ही.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील जिल्हा परिषद माध्यमिक उर्दू शाळेच्या नववी व दहावीच्या विज्ञान व गणित विषयाचे शिक्षकांचे जागा व शिपाईची जागा तात्काळ भरावी अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा पालकांच्या वतीनं देण्यात आला आहे. सोमवार दिनांक आठ जुलै रोजी प्रभारी गट शिक्षण अधिकारी जाधव यांना पालकांच्या वतीनं मागणीचं निवेदन देण्यात आलं. शिक्षक व शिपाईची रिक्त जागा भरावी यासाठी वेळोवेळी मागणी पालकांच्या वतीनं करण्यात आली आहे. मात्र शिक्षण विभागाने दुर्लक्ष केल्यानं पालकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी संतप्त पालकांनी गट शिक्षण अधिकारी यांच्याशी चर्चा करताना कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशारा जमील पठाण यांनी दिला आहे. पालकांची आक्रमक भूमिका पाहून प्रभारी गट शिक्षण अधिकारी जाधव यांनी शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं.
आम्ही आमच्याकडून तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही ह्या गोष्टी बोला.
साहेब, ही दुसरं निवेदन ऐका तुम्ही माझं, तुम्ही माझं ऐका, ही दुसरं निवेदन आहे साहेब मामाला
ऐका, मला आता बोलू द्या की.
ठीक आहे, तुम्ही जी म्हणता बरोबर आहे साहेब.
आमचं. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट ही आमचं दुसरं निवेदन आहे तुम्हाला, ही लास्ट निवेदन आहे. जर ह्या ह्या मागणी आमच्या जर पूर्ण नाही झाली, दोन शिक्षक आणि एक शिपाई नाही तिथं आला आठ दिवसाच्या आत, तर मी तुमच्या कॅबिनमध्ये येऊन आत्मदहन करणार म्हणजे करणार. फायनल सांगतो तुम्हाला आज मी.
सुनो उनका सुनो क्या है, हाँ उनका सुनो.
हा.
झालं का? अल्लाह के वास्ते दोन मिनिट जरा मेरा भी सुनो.
हाँ ठीक है ठीक है हाँ.
बरं, हां, हे बघा, शिक्षक देणं, शिपाई देणं हे काम शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे करतात. तुमच्या ह्या भावना, तीव्र भावना, तुमचं निवेदन मी आताच्या आता एक तासाच्या आत त्यांना व्हॉट्सअप करून माझ्या अहवालासह कळवतो आणि त्यांच्याशी पाठपुरावा पण करतो. उद्या शिवकडे आमची एक मिटिंग आहे, तिथेही त्यांना स्वतःशी बोलतो आणि पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये काही शिक्षक नवीन यायला लागले, त्याच्यामध्ये आपल्याला गणित विज्ञानासाठी शिक्षक द्या म्हणून आम्ही विनंती करतो. गणित विज्ञानाचा शिक्षक तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत त्यांची पोस्टिंग झाली, ते सत्तावीस लोक आहेत, त्याच्यातले जवळजवळ बावीस लोक पदवीधर आहेत, त्यातले बहुतांश B S C B Ed आहेत. त्या उर्दूलाही आपल्याला घ्यायला अडचण नाही, तिथं आम्ही आवर्जून तिथं घेतो, तो मिळवून देतो आम्ही. मध्ये सुद्धा एक शिक्षक मी तुम्हाला शिक्षक भरतीच्या वेळी मिळवून दिलेला आहे, आलाय पण तो तुमच्यापर्यंत. म्हणजे तुम्ही जे म्हणता की आमचं लक्ष नाही, तर लक्ष नाही असं समजू नका.
किती दिवस झाले त्याला जॉईन?
आठ आठ दहा दिवसाका जेवढ्या माहिती.
तसेच शाळेच्या वर्गालगत येत असलेल्या गटारीच्या पाण्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शाळेच्या पाठीमागील घरांचे गटारीचे पाणी व कचरा शाळेच्या वर्गालगत साठून प्रचंड घाण झाली आहे. या गंभीर प्रकरणाकडे नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यानं विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शाळेच्या मुख्याध्यापक यांनी वेळोवेळी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना पत्र देऊन गटारीचे पाणी बंद करण्याची मागणी केली होती. या गटारीच्या पाण्यामुळे वर्गात प्रचंड दुर्गंधी येत असल्याने खिडक्या बंद करून विद्यार्थ्यांना वर्गात बसावे लागत आहे. विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात असताना नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मात्र दखल घेत नसल्यानं पालक वर्गात प्रचंड रोष पसरला आहे.
मी समीर मुजावर, परंडा.
काय तक्रार आहे?
अं, उर्दू शाळा जिल्हा परिषदमध्ये माझी दोन लेकरं शिकतात आणि तिथं टीचर बी नाहीत.
हम्म.
गेल्या वर्षी पण नव्हते, तीन टीचर नव्हते, यंदा दोन नाहीत, सायन्स आणि गणित. शिपाई कोण नाही. एवढी घाण आहे शाळेमध्ये तर माणसाला पाच मिनटं थांबायचं म्हटलं तर नको वाटतंय. दिवसभर ले लेकरं ते शिकतात. ते शाळेच्या पाठीमागच्या बाजूला आळ्या झालेल्या आहेत, गटारीचं टॉयलेटचं पाणी लोकांनी मागच्या राहणाऱ्यांनी सोडलेलं आहे. त्यामुळं अं, शिक्षण गट अधिकारीला आम्ही निवेदन द्यायला आलतो.
काय काय मागणी केली आहे?
आता विद्या म्हणजे अं, ते शिक्षक पाहिजे. बारावी अकरावीला कुठलाही अं, शिक्षक नाही तिथं आणि गटारी सोडलेलं जे पाणी आहे शाळेच्या पाठीमागं ते तात्काळात त्यांनी त्याची व्यवस्था करावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावा म्हणून ते लिहिलेलं आहे आम्ही.
यावेळी हाफिज सकलेन, हाफिज निजाम, एम I am तालुका अध्यक्ष जमील पठाण, इरफान शेख, जावेद पठाण, बाशा शहा बर्फीवाले, सुलेमान लुकडे, लसत चाऊस, समीर मुजावर, शहाबुद्दीन सय्यद, नूर मोहम्मद डोंगरे, फिरोज तांबोली, शहनवाज शहा बर्फीवाले, इलाही टिनमेकर, वसीम बागवान, मुदस्सर बाळाभाई, गौस शेख, बिलाल शेख, आरिफ कुरेशी, आझिम मुजावर, इरफान हान्नुरे, हाफिज करपुडे, इरफान शहा बर्फीवाले, वसीम शेख, शहाबाज सय्यद, नौशाद मुजावर, मेहराज काझी यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.